To be or not to be, that is a question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा बनून बेशरम लाचार आनंदानं. का फेकून द्यावी देहाची लक्तरं ज्यात गुंडाळलेल्या जीवनाच्या यातनेसह मृत्यूच्या काळ्याशा डोहामध्ये. करावा सर्वांचा शेवट एकाच प्रहारानं, माझा तुझा ह्याचा आणि त्याचाही. मृत्यूच्या महाभयंकर सर्पानं जीवनाला असा डंख मारावा की त्यानंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधी. पण पण त्या निद्रेला पुन्हा स्वप्न पडू लागली तर? इथेच इथेच मेघ आहे. स्वप्नांच्या नवीन प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही म्हणून आम्ही जगतो हे जुने जागेपण आणि सहन करतो निर्जीव प्रेताचे स्वाभिमानावर होणारे बलात्कार. अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असलेल्या स्वत्वाची विटंबना आणि करुणेचा कटोरा घेऊन उभे राहतो खालच्या मानेने आमच्याच मारेकऱ्याच्या दाराशी. हे भाग्य विधाता, तू इतका कठोर का झालास? आणि ज्यांना एका बाजूने आम्ही जन्म दिला तेही आम्हाला विसरतात, आणि दुसरीकडे ज्याने आम्हाला जन्माला घातलं तो तूही आम्हाला विसरतोस. मग हे करुणा करा, हे विस्कटलेले हाडाचे सापळे घेऊन आम्ही थेरड्यांनी कुणाच्या पायावर मस्तक ठेवायचे रे? कुणाच्या रे, कुणाच्या? कुणी घर देता का घर? कुणी घर देता का हे तुफानाला? कोणी घर देता का घर? तुफान भिंती वाचून, माणसाच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून जंगला जंगलात हिंडत आहे, जिथून कोणी उठवणार नाही अशी जागा शोधत आहे. कोणी घर देता का घर? कुणी घर देता का या तुफानाला? कोणी घर देता का घर?
नमस्कार, माझं नाव yashwant joshi. आज जे आम्ही Natsamrat नाटकाचं सादरीकरण केलं आहे, तर एक जानेवारीला प्रदर्शित होणारा चित्रपट Natsamrat याला आमच्या शुभेच्छा.